नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या विद्यार्थ्यासाठी सुवर्ण संधी. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र राज्य, नागपूर अर्थातच महाज्योतीतर्फे मिलिटरी भरतीपूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता ऑनलाईन अर्ज निघालेले आहेत. होय विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मिलिटरीचं भरतीपूर्व प्रशिक्षण घ्यायचं आहे त्याच्यासाठी फॉर्म निघालेले आहेत आणि या फॉर्मच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे ज्यांना आर्मीमध्ये भरती व्हायचं आहे, म्हणजे ज्यांना मिलिटरीमध्ये भरती व्हायचं आहे, त्यांना मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, मिलिटरी भरती परीक्षापूर्व प्रशिक्षणाकरिता नॉन क्रिमिनल गटातील इगास इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मिलिटरी भरतीच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑफलाईन अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना मिलिटरीचं भरतीपूर्व प्रशिक्षण घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे मागविण्यात येत आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरणं सुरू झालेले आहेत. मग कशा पद्धतीने तुम्हाला हे प्रशिक्षण मिळणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रशिक्षण तुम्हाला मोफत भेटणार आहे. हे प्रशिक्षण तुम्हाला सहा महिन्यापर्यंत मोफत भेटणार आहे आणि जे सहा महिने ज्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षण भेटणार आहे, म्हणजे समजा तुम्हाला नागपूरमध्ये जर प्रशिक्षण दिले जात असेल, मग तुम्हाला नागपूरमध्ये राहावं लागेल, तर त्याच्यासाठी तुमचा सर्व खर्च हा महाज्योतीमार्फत आपला उचलला जाणार आहे. तुम्हाला दर महिन्याला दहा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यासाठी तुमची पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असली पाहिजे आणि आकस्मिक निधी, एक रकमी आकस्मिक निधी एक वेळ तुम्हाला बारा हजार रुपये मिळणार आहे. मग तुम्हाला या भरतीचं प्रशिक्षण जर घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काही गोष्टीसाठी पात्र असणं अत्यंत आवश्यक आहे. मग तुम्ही काय पात्रता तुमच्यामध्ये असली पाहिजे, तर आपण त्याची माहिती पाहणार आहोत. तर बघा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे जर रहिवासी असाल, तुम्ही जर महाराष्ट्राचे जर रहिवासी असाल तर तुम्हाला हे प्रशिक्षण घेता येईल. दुसरं म्हणजे <clears throat> जो कोणी विद्यार्थी आहे हा विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्ती विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी कोणत्याही एका गटामधला तो असावा. नंतर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा त्यांना उत्तीर्ण केलेली पाहिजे. <clears throat> नंतर विद्यार्थ्याची अंतिम निवड जी आहे ती छाननी परीक्षेद्वारे करण्यात येईल. म्हणजे जितके तुम्ही ॲप्लिकेशन कराल त्याच्यामधून महाज्योती छाननी करेल आणि योग्य उमेदवाराची त्या ठिकाणी निवड करेल. <coughs> नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याचे किमान वय, म्हणजे तुम्ही सतरा वर्ष वयाची पूर्ण केली पाहिजे आणि तुमचं वय हे एकोणीस वर्षापेक्षा जास्त नसावं. नंतर जे परीक्षेसंदर्भात तुम्हाला जी काही माहिती आहे ती माहिती तुम्हाला महाज्योतीच्या संकेतस्थळावर विद्यार्थी मित्रांनो उपलब्ध करून मिळेल. त्याच्यानंतर वैद्यकीय अर्हता म्हणजे तुमच्यामध्ये वैद्यकीय अर्हता कोणत्या पद्धतीची असावी, तर <clears throat> बघा जी उंची आहे, हे उंची म्हणजे जी उंची आहे विद्यार्थ्यांची उंची हे कमीत कमी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असावी पुरुषाची, म्हणजे मुलं जर असतील तर एकशे सत्तावन्न सेंटीमीटर तुमची उंची पाहिजे आणि मुली असतील म्हणजे महिला याला कमीत कमी एकशे बावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. नंतर छाती, छातीचा जो भाग आहे हा सत्याहत्तर सेंटीमीटर असावा आणि तुम्ही श्वास घेतल्यानंतर तो ब्याऐंशी सेमी ब्याऐंशी सेमी झाला पाहिजे, म्हणजे पाच जो सेंटीमीटर आहे हा तुमचा छातीचा घेर हा फुगला पाहिजे. नंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी प्रशिक्षणाकरिता म्हणजे काही वैद्यकीय मानके म्हणजे वैद्यकीय बाबी तुम्ही परिपूर्ण असल्या पाहिजे. मग त्या कोणत्या बाबी आहेत तर आपण त्याची माहिती पाहणार आहोत. बघा ते तुमचे जे शरीर आहे हे मजबूत असले पाहिजे, तुमचे चांगले मानसिक आरोग्य असले पाहिजे. नंतर छातीचा विकास कमीत कमी पाच सेमी पाच सेमी हा विस्तारला पाहिजे. <coughs> तुम्हाला चांगलं ऐकू आलं पाहिजे, दोन्ही डोळ्यांनी चांगली दुर्बीण दृष्टी असली पाहिजे, म्हणजे तुम्हाला चांगलं दिसलं पाहिजे. <coughs> नंतर आपण पाहणार आहोत समोरची माहिती. बघा जे प्रशिक्षण आहे ह्या प्रशिक्षणासाठी म्हणजे ओ बी सीमधून जे मुलं येतात, जे व्ही जे एमधून येतात, एन टी बीमधून येतात, एन टी सीमधून येतात, एन टी डीमधून येतात आणि एस बी सीमधून येतात, या सर्व जी जातीमधून मुलं मुली येतात या सर्वांना मोफत प्रशिक्षण मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा सर्व प्रशिक्षण मोफत मिळणार आहे. यासाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत आपण त्याची माहिती पाहणार आहोत. तर बघा <coughs> आधार कार्ड तुमच्याकडं असलं पाहिजे, पुढील व मागू मागून बाजू सो म्हणजे दोन्ही बाजूनं तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे, तुमच्याकडं नॉन क्रिमिनल असलं पाहिजे, दहावीची गुणपत्रिका असलं पाहिजे आणि अनाथ प्रमाणपत्र जर लागू असेल तर ते तुम्हाला पाहिजे. बघा विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंचवीस सव्वीससाठी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी हे अप्लिकेशन फॉर्म निघालेले आहेत आणि दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अप्लिकेशन फॉर्म निघालेले आहेत आणि हे फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे, फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ही शेवटची तारीख विद्यार्थी मित्रांनो पंधरा तीनपर्यंत राहणार आहे. म्हणजे पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म अप्लाय करू शकता. विद्यार्थी मित्रांनो ज्या मुलाला ज्या मुलाला हे महाज्योतीचे फॉर्म भरायचे असेल तर ते महाज्योतीचे फॉर्म तुम्ही या नंबरवर संपर्क करा. बघा मी नंबर देतो तुम्हाला अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी पन्नास ब्याऐंशी सत्तर, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी पन्नास ब्याऐंशी सत्तर अमर सर यावर तुम्ही व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप केल्यानंतर तुमचा जो संपूर्ण फॉर्म आहे हा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्या घरबसल्या भरून दिला जाईल. धन्यवाद.